AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अकोले तालुक्यातील अंबड येथील कार्यकर्ते गवनेर सरोदे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अपशब्द उच्चारल्याच्या प्रकारावर संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली आहे. याचा निषेध करण्यासाठी अंबड ग्रामस्थांसह तालुक्यातील सर्वपक्षीय नेते अकोले पोलीस ठाण्यात दाखल झाले आणि तीव्र निषेध नोंदवला. संबंधित गवनेर सरोदे हे अन्याय अत्याचार विरोधी संघटनांचे पदाधिकारी असून जिल्ह्यातील लोककलावंत संघटनेचे अध्यक्ष आणि अमृतसागर दूध संघातही कार्यरत असल्याची माहिती समोर आली आहे.
अहो, मी काय म्हणतोय तुम्हाला, महत्वाचं बोला, नसेल बोलायचं तर बंद करा मग काय बा. हं?
नाही, तुम्हाला शिवाजी महाराज दाखवू का असं?
शिवाजी महाराज तुम्हाला काय, मी काय म्हणतो, तुम्हाला ते कामाचं करायचं असलं तर सांगा, नसेल तर बंद.
अहो पण मी.
बहुजनांचे उद्धार करते छत्रपती शिवाजीराजे शाहू फुले आंबेडकर. आज जो माझा व्हिडिओ व्हायरल झाला तो एका शहापूर येथील व्यक्तीने व्हायरल केलेला आहे. सदर व्यक्ती गेले कित्येक दिवसापासून ती मला टॉर्चर करत आहे आणि ब्लॅकमेल करत आहे. त्या संदर्भात त्यांनी हे कृत्य केलं असावं, कारण मी अशा कुठल्याही गोष्टी, कुठल्याही महापुरुषाच्या संदर्भात मी असं चुकीचं कधीच बोलत नाही. मी एक छोटा मोठा बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा कार्यकर्ता आहे. मला सगळे जे महापुरुष आहे ते आदरार्थी आहेत. त्यामुळं सदर व्यक्तीने तो व्हिडिओ एडिट करून माझी बदनामी करण्याचा डाव केलेला आहे. वेळ आल्याच्या नंतर त्या व्यक्तीचे सर्व पुरावे मी सादर करेनच, परंतु आज सध्या मी या व्यक्तीसंदर्भात नगर येथे सायबरला केस नोंदवायला जात आहे. तसेच जर जरी समाजाला वाटत असेल कसं खरंच या व्यक्तीनं असं केलं असेल, म्हणजे श शिवीगाळ केली असेल, तर त्या संदर्भात माझ्याकडनं तर असं काही कृत्य झालं नाही आहे, परंतु जर समाजाला वाटत असेल तर मी त्या त्या संदर्भाची माफी मागतो. जय शिवराय, जय भीम.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.